आता आम्ही गावात जाऊक निघालो. डोंबिवली स्टेशनवरून लोकलने दिव्याक गेलो. ही बघा, दिवा ट्रेन लागलेलीच असा.
आता आम्ही दिव्याक असो. आता दिवा ट्रेनमध्ये बसलो आणि आम्ही 3:30 वाजता इलो पहिल्याच लोकलने, कारण जागा मिळाक हवी म्हणून. आणि आईक आणि माका आता विंडो सीट मिळाली हा. ते सिंगल सीट असतात काय. गर्दी आता झाली आहे भरपूर, तशी सगळे सीट भरत इले. तर आता 5:45 वाजले, गाडी अजून सुटली नाही. 6 वाजता गाडी सुटता. बघू आता गाडी कधी सुटता. जागा व्यवस्थित मिळाली. आता आम्ही चाललो गावात. पाऊस पण नाही हा. जागरण झाला पण आमका मस्त जागा मिळाली. आम्ही लवकर इलो म्हणून. तर आता गर्दी भरपूरच होता. 31 तारीखपासून तिकीट बघतोय, सगळे वेटिंगला असत. काल पण आमची तिकीट म्हणजे आम्ही बघितलेलो, पण आमची काही कन्फर्म झाली नाही. मग शेवटी जनरलनेच जातो आता. तर आता बघू आता गाडी कधी सुटता ती. मग आता आम्ही चाललो गावात. Bye bye Mumbai. 3 वाजता उठलो आम्ही. 3:30ची पहिलीच लोकल होती डोंबिवलीवरून. तर मग आम्ही बरोबर इलो. 9 मिनटं लोकल लेट झाली, त्यामुळे आमका ती मिळाली. आणि त्यामुळे आमका दिवा ट्रेनमध्ये पण बऱ्यापैकी जागा मिळाली असं बसून. नाहीतर गर्दी तर तेव्हाच दरवाजे वगैरे ओपन झालेले आणि लोक होती आम्ही इलो तेव्हा पण. पण दोन सीट होते रिकामी साईडचे, मग थंय बसलो आम्ही आता. आम्ही येताना परी झोपलेला, परी जागा नव्हता. आधी उठलेला होता 1 वाजता काहीतरी, तर तेव्हा आम्ही झोपलेलो आहे. आणि आम्ही येते वेळी मग जरासा उठला, मग पुन्हा झोपला. परीक बाय बाय केलं आणि निघालो. अजून काय पाऊस नाही हा. बघू आता पाऊस येता काय. आज नाही पाऊस, काल भरपूर होतो पाऊस, आज तितकं नाही हा. पाऊस नसत तर बरं होईल, नाही तर मग सगळी वावजड वगैरे येतात आतमध्ये खिडकीतून. 5:53 झाले आणि आता लाईट्स वगैरे लागले असत. आता सुटत गाडी, बघू आता.
लाईटी लागल्यात. झोप येता पण जागा नाही हा. अशी मुंबईची माझी पहिली सकाळ आणि उद्यापासून गावाक एक्सायटेड असतोय. आणि आता माका मुंबईतनं पण जाताना कसं तरी वाटतं, कारण मी बरेच दिवस राहिले. आता माका किती 20 दिवस तरी झाले असतील. पावसामुळे माका काय मुंबईत जास्त फिराक मिळाला नाही, पण परीसोबत आमचं जास्तच टाइमपास व्हायचो, त्यामुळे दिवस कधी गेले कळलाच नाही. रत्नागिरीत ट्रेन रिकामी झाली तर मस्तपैकी झोपान घेतलंय, कारण काल तर आम्ही वाटता किती 1 वाजेपर्यंत जागीच होतो बॅग आणि भरीत, आणि त्याच्यानंतर 1 तास फक्त झोपले. दिव्यातच गाडी एवढी फुल झाली म्हणजे पनवेलला काय बघूकच नको, माका वाटतं लोक खालतीच बसतील.
कोण असा वाटा कोण नाही.
हा.
कोण असा गाडीत नाही असं वाटत.
6 वाजले, गाडी सुटतात नाही. आता हे सगळेजण म्हणतात 6:30 गाडी सुटते. ट्रेन काय सुटायचं नावच घेणार नाही. 6:30 वाजले.
बरोबर 6:30 वाजता गाडी दिव्यावरून सुटली. आता पाऊस बघूया काय करता तो.
मुंबई झाली, तिकीट संपली, आता आम्ही चाललो गावाक.
पावसामुळे सगळीकडे मस्त हिरवळ दिसता. माका विंडो सीट मिळाली ना, थंय मस्तपैकी असं ओपन असा, ग्रिल लाया, त्यामुळे बाहेरचं स्पष्ट दिसता. सगळीकडे मस्त हिरवळ असा, असं वाटतं थांबून सगळं बघूचा, पण ट्रेन काय थांबत नाही, स्पीड मध्ये चालली असा. पावसाळ्यात ट्रेन मधून कसा दिसताय हा माका बघूचा होता ना, म्हणून मी मुद्दाम दिवा ट्रेनने इलय. ह्या सगळा व्यवस्थित असा दिवा ट्रेननेच दिसू शकता. मस्त वाटतं बाहेर बघू, हिरवळ सगळी. माझ्यासोबत तुम्ही पण बघा ह्यो सुंदर नजारो.
Chinese bhel. Chinese bhel भेल भेल हे घ्या गवले.
वाव, किती सुंदर असा या. असं वाटतं हयच बघत बसान मस्तपैकी. खूप मजा येता बघूक सगळा. दिवा ट्रेन म्हटली की तिकटीपेक्षा जास्त खाऊकच पैसे लागतात.
चिकू देव काय कोणाला गावठी चिकू घ्या, चिकू घ्या. आंबावाडी खोबरावाडी. आंबावाडी खोबरावाडी.
घ्या 30ला एक डझन देव. देव का केलं 30 रुपये डझन.
चाय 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 चाय.
आता गाडी रोह्याक थांबली असा.
चाय मसाला चाय.
आंबावडी खोबरावडी. चणे शेंगदाणे आले पाय.
चाय घ्या अद्रक.
थंडा पाणी.
पाणी.
समोसा हा बेटा समोसा.
किती मस्त दिसतंय ही सगळी हिरवळ. काही खडकांमध्ये पाणी साचलेला तर काही कोपऱ्यांमध्ये पाणी साचलेला. मस्तच दिसत होतं सगळं. तर काय काय ठिकाणी शेतीची कामं चालू होती. प्रत्येक गाव तसा वेगवेगळं वातावरण सगळं.
वडापाव वडापाव.
Thiruvananthapuram वरून येणारी
वडाली वडापाव.
ला जाणारी Train number 50505 Diva Sawantwadi Express is now ready. Express platform क्रमांक 1 पर है.
चिपळूणला इली गाडी आता.
May I have your attention please? Train number 56326 Thiruvananthapuram Lokmanya Tilak Terminus on platform number 5. कृपया लक्ष द्या, तिरुवनंतपुरम वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी गाडी 16346 तिरुवनंतपुरम लोकमान्य टिळक टर्मिनस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, तिरुवनंतपुरम से आने वाली लोकमान्य टिलक टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 16346 तिरुवनंतपुरम लोकमान्य टिळक प्लॅटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है. हमारी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. I have your attention please. Train number 56326 Thiruvananthapuram Lokmanya Tilak.
असा निसर्गरम्य वातावरण आणि सुंदरता फक्त कोकणात जातानाच दिसू शकता.
हा.
आम्ही घराकडून चपाती आणि कापा आणलेलो, त्यामुळे आम्ही ट्रेन मधला काही घेऊक नाही खाव.
आता आम्ही गावात पोहोचलेलो खैल. आता आम्ही वैभववाडीच्या इलो नांदगावात.
फक्त उकडलेले शेंगे आणि केळी घेतलो.
आता एकच स्टेशन आहे कणकवली, त्यानंतर आमचं सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गात आम्ही उतरतलो. आणि बघा, गाडी पूर्ण रिकामी झाली आता.
तीच गाडी गाडी.
अजून गावात पाऊस दिसत नाही हा खय. अजून तरी ऊनच असा. आज काय आम्ही आता गाडीत असतो पूर्ण दिवस काय आमका खंय पाऊस लागताना दिसलो नाही, ऊनच होता. आमच्याकडे बॅगे असत, चार बॅगे होत. बघू आता आमका रिक्षा मिळता काय, मग आम्ही रिक्षानच घरी जातलो. आता नांदगावीला काय कणकवली मग सिंधुदुर्ग.
आता नांदगावी आहेत आणि नांदगावीला की कणकवली आणि मग सिंधुदुर्ग.
माका वाटलं एकच स्टेशन हा, पण आज चिरणे म्हणून एक नवीन स्टेशन झाला वाटतं.
सकाळी आम्ही 3:30 वाजता निघालो, म्हणजे आमचे किती तास झाले आता?
ओली बेल, सुकी बेल.
5:30 वाजत इले. त्याच्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग स्टेशनला पोहोचलो, तिथून घराकडे जातलो.
हॅलो, झोपला काय? तास आता दोन स्टेशन होत. बरं शिकत उतारतो. पुढा उतार पण ते गाडी नाही गावाची. हम्म. चला मग रिक्षाच येतो.
प्रवास चांगला झाला, पण गाडी खूप लेट इली.
5 Diva Sawantwadi express प्लेटफॉर्म 1 वर येत आहे.
रत्नागिरीपर्यंत चांगली इली, पण नंतर खूप वेळ थांबतच होती.
कृपया ध्यान दीजिए, दिवा से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर 10105 दिवा सावंतवाड़ी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. चालत्या गाडी चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit a moving train. चालत्या गाडी चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी नंबर 10105 दिवा सावंतवाडी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आली आहे. या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए.
आता आम्ही सिंधुदुर्ग स्टेशनला उतरलो आणि रिक्षेत बसलो घरी जाऊ.
मुंबई पाऊस लागता.
पाऊस आता 5 5-6 दिवस झाले पाऊस काय हा.
आता 7 वाजले, आम्ही घरी पोचलो. आता मी जरा फ्रेश वगैरे होतोय. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.